नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकवीस, बावीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होत असून महाराष्ट्र राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण भागामध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज, मेघगर्जना, जबरदस्त विजांच्या कडकडाटासह असून काही ठिकाणी वारा देखील राहील. मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर हा परतीचा पाऊस आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामधून पावसाचा जोर कमी होत आहे. तर सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील आणि तेलंगणाच्या आणि कर्नाटक, आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्वेकडे विशाखापट्टणम, जगदलपूर आणि विजयवाडा, हैदराबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज असून विदर्भाचा उत्तर परिसर वगळता महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये जबरदस्त विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे दक्षिण कोकणाकडे जोर कमीच राहील. इतरत्र बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर किनारपट्टीचा परिसर वास्कोदगामा, पंजिम, मापासा, बिचिलियम, बंडोरा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तिक्सा, अलगोटे, साईगाव, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात राहील.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, पोंडा, राधानगरीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे वायगणी, कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाजा कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वायगणी, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटणलाही मध्यम स्वरूपात राहील. लांजेलाही मध्यम हलका राहील. बेलकड, सकरपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, किनी, कोडाली, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुरवळा, संगळूर, कोल्हापूर, इचलकरंजी, शिरोळ मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, गारगोटीला हलका पाऊस राहील. आजरा, नेसारी, अड्डाला हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालजाटी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाची इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, इचलकरंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, दागलपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तासगाव, नागजकोचीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रामपूर, पलूस आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता खानापूर, विटा, मायणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, ओडाले, कराड, कडेगाव, कोयना, पटण मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुसवली, औंध, वडूज, नेंदाल, देवडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणाद, अद्राकी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, बोरसुळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच कोयना पटणलाई मध्यम स्वरूपात राहील. अरळ, अरवाडे, सरवाडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकदेव, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगाव या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाचपांडरी, कलसीत, मंदनगड, श्रीवर्धन, दिवेघरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. ब्याले, सोनापूर तसेच दायरी, पुणे, सुसगाव मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लोणी कालबर, वाघोली, चाकण, शिंदे, खेड आणि वाडा मनसरलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे कडेगाव, दौंड, मारगाव, जेजुरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, मौद बुद्रुक, म्हसवड, पिलवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गेडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बिलाटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, बेलाटी तसेच मंगळी, मंद्रुपलाई मध्यम स्वरूपात राहील.
वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उच्चनम, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वेरबंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे पुढील तीन दिवसात अहिल्यानगरच्या भागातील जोर वाढलेला असून पात्रूर, खर्डा तसेच चौसाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आष्टी, जामखेड, जळगाव, मिरजगाव तसेच कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुदुर्ग मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, खंडाळा, पारनेर, सुपे, टाकीडोकेश्वर आणि तसेच घारगाव, मांडवे, वरवंडी, आश्वी, संगमनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मज्जू, ओतूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, भगूर, पातळी, जांभळीला मुसळधार स्वरूपात राहील. शिरोळ, माका, बनास, नेवासा, भक्तापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर तालुका जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, जवळके मध्यम स्वरूपात राहील. नांदूर शिंगोटे आणि निमगाव सिन्नर, मंजूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, अलिबाग, पेण मध्यम स्वरूपात राहील. पेनशिवळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेटणार राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, भिवंडी, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वरळी, कुडाळा, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, वसई विरार मध्यम स्वरूपात राहील. अंबरपाडा, पेलवी आणि तसंच करडी, वैशाला, आंबेवाडी, इगतपुरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, पालघर, मान्नूर, कुडण मध्यम स्वरूपात राहील. वाडा, परळी, सरवडा, इगतपुरी, खोडाला, मुंडगाव, वडवरे, जोर, मोगडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, तिर्डी, डुबरे, नांदूर शिंगोटे, शिर्डी, पुलतांबा मध्यम स्वरूपात राहील. निमगाव सिन्नर, मानसाखरे, नाशिक, देवळी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, मामदापूर, मनमाडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सटाणा, आवटी, ताहाराबाद, नामपूर, साक्री, चिंचखेड, कुसुंबे तसेच अंमली, कोकसाने या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. देवी, दुसाने, टिटाणे, रनाला, खरपाली, शादा, अक्कलकुवा इकडे ठिकठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे बुडकी, सांगवी, सुले, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर थोडासा कमी राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा, यावल, फैजपूर इकडे मध्यम हलका राहील. दरंगा, रंडळ, अंबळनेर मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरला हलका मध्यम राहील. पौर, बडगाव, पचराव, बोरलाई हलका मध्यम राहील. बडगाव, पचरा मध्यम स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, मेहोंबे, मालगाव, नांद्राणे, नांदगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. साईगवन, कन्नड, हतनूर, फुलंब्री, विरामगाव मध्यम हलका राहील. अल्पा देवगावलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरीलाही हलका मध्यम राहील. लिंबे जळगाव.
लिंबेजळगाव, बिडकीन, धाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर जोरदार स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, अनवा, अजंठा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा, पातुरकडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसोगोर, लातूर रोड आणि तसेच लगत परिसर बर्दापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळमसा, तारकेटभूम, पातुरकडा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, घाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पाणी, वार्षिक जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे बोकडा, रेणापूर, लातूर रोड मध्यम स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, मुरुड तसेच कोंडबाडा, औसा, किंतोटलाई मध्यम स्वरूपात राहील. श्रंतपाल, अचोला, उदगीर, मोरकी, रावणकोला, हाणेगाव, जकाल, अरुंदा मध्यम स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, बालकी, बिदरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोवा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंधलाई मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, मोरलाई हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल हलका राहील. मंगळूर, कर्जनाखेडा इकडे हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई मध्यम हलका राहील. घाटबोरी, कुतनापूर हलक्या सरींचा अंदाज आहे. चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गव्हाली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, अडोल बुद्रुक, दसराखेड, मलकापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अकोट, टेलरा, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमात हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आसेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, हलचालधानीला हलका राहील. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, असेगावला हलक्या स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, खंडेश्वर तसेच मोझारी मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच मोर्शी, दुर्गडा, काठी, वरुड, नरखेड हलक्या सरींचा अंदाज आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड हलका राहील. वर्धा, देवळी, बुरकोकाटे, तुळजापूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूर आणि वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटला हलका राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाडखेड इकडे हलक्या स्वरूपात राहील आणि नेर, लाडखेड, धारवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. महागाव, मावलाई जोरदार स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगुडा, लेदवादलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणीकारला हलक्या स्वरूपात राहील.
चंद्रपूर, बल्लापूर, कजवाली इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे राजुळी, मुलसावली, धनोरा, चामोर्शी, घोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, कपसी, पंकुशलाई मध्यम स्वरूपातील आणि मुरुमगाव, धनोरा, चिरमुरा, नाटीचक, देसिंग, दिघोरी, कुरके, डबलिटोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि देवरी, चिंचगरलाई हलका मध्यम राहील. गोंदिया जिल्ह्याकडे साखरीटोळा, आमगाव, लांजी, तुमसर, तिळा, चांगझरी, कोपरवाही, निपाणी, डोंगरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रणी, अडैल, गोतंगाव, पवनी, भिवापूर हलक्या स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी, उमरी, सावनेर आणि घोटी इकडे मध्यम पावसाचा जोर नागपूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.